श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीनं ट्रस्टच्या 132व्या वर्षानिमित्त यावर्षी गणेशोत्सवात हिमाचल प्रदेशमधील श्री जटोली शिवमंदिर साकारण्यात येणार आहे. यंदाच्या सजावटीचे वासापूजन आज जय गणेश प्रांगण या सजावट स्थळी ट्रस्टचे विश्वस्त पदाधिकारी व मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या हस्ते झाले. जय गणेश आणि मंत्रपठणाच्या जयघोषात ट्रस्टचे विश्वस्त व कार्यकर्त्यांनी यंदाच्या सजावटीच्या तयारीचा श्रीगणेशा केला आहे. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष माणिक चव्हाण, उपाध्यक्ष डॉक्टर रामचंद्र उर्फ बाळासाहेब परांजपे, उपाध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस हेमंत रासने, उत्सव प्रमुख अक्षय गोडसे, सहचिटणीस अमोल केदारी, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण, यतीश रासने, मंगेश सूर्यवंशी, सौरभ रायकर, राजाभाऊ सूर्यवंशी, राजाभाऊ चव्हाण, इंद्रजित रायकर, राजू शेठ सांकला, राजू चिंचोरकर, तुषार रायकर आदी उपस्थित होते. माणिक चव्हाण म्हणाले, उत्तुंग हिमालयाच्या सानिध्यात प्रतिष्ठित आणि अत्यंत पवित्र असलेल्या मंदिराची तेजस्वी प्रतिकृती यंदाच्या गणेशोत्सवात ट्रस्टतर्फे साकारण्यात येत आहे. हिमाचल प्रदेशाच्या सोलनमधील जटोली शिवमंदिर हे डोंगराच्या मध्यावर वसलेले भव्य शिवमंदिर आहे. जटोली हे नाव महादेवाच्या लांब जटांवरून पडले आहे. हे मंदिर स्थापत्यकलेचा चमत्कार आहे. भगवान शिवाच्या सर्वात प्राचीन मंदिरांपैकी एक असून हे मंदिर एकेकाळी भगवान शंकराचे विश्रामस्थान होते असे मानले जाते. गणेशोत्सवात साकारण्यात येणाऱ्या जटोली शिवमंदिराच्या प्रतिकृतीचा आकार 125 फूट लांब, 50 फूट रुंद आणि 100 फूट उंच असणार आहे. मंदिराची प्रतिकृती फायबरमध्ये उभारण्यात येणार असून त्यावर रंगकाम करण्यात येईल. मुख्य सभामंडपातील खांबांची रचना सुटसुटीत असून भाविकांना लांबून सहजतेने श्रींचे दर्शन घेता येईल. कला दिग्दर्शक अमन विधाते यांनी मंदिराचे काम, विद्युत रोषणाईचे काम वायकर बंधू, मंडप व्यवस्था काळे मांडवाले हे करीत आहेत.
जय गणेश. कोट्यवधी भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या उत्सवाचा आरंभ हा आज वासापूजनाने या ठिकाणी संपन्न झालेला आहे. सगळ्या गणेश भक्तांना गणेशोत्सवात आपल्या लाडक्या बाप्पांच्या दर्शनाची आस असते आणि यंदाच्या वर्षी कोणती सजावट केली याचं देखील एक आकर्षण असतं. आणि यावर्षी आपण जटोली शिवमंदिर हे हिमाचल प्रदेश येथील या मंदिराची प्रतिकृती करतोय आणि त्या संदर्भातला आज मंडपाच्या कामाचा आरंभ आज वासापूजनाने या ठिकाणी सर्व विश्वस्त पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांचा उत्सव एका अर्थाने हा आरंभ झालेला आहे, सुरुवात झालेली आहे आणि वारी नुकतीच आता येणार आहे, त्या पार्श्वभूमीवर हे काम आत्ता सुरू झालं आहे. वरुण राजाने देखील आत्ता आशीर्वाद दिलेला आहे पूजा झाल्यानंतर. आणि या गणेशोत्सवाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. जय गणेश.